नमस्कार मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा 2024च्या अनुषंगाने मध्ययुगीन भारताचा इतिहास या सिरीजमध्ये 500+ वस्तुनिष्ठ प्रश्नांची आपण या ठिकाणी तयारी करून घेतो. आज आपण भाग 2मध्ये प्रादेशिक सत्तांचा उदय या घटकावर प्रश्न बघणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या सुरुवात आजच्या पहिल्या प्रश्नाला. तर आजचा पहिला प्रश्न आहे, बंगाल प्रदेशातील सर्व राजांनी मिळून प्रमुखपदी कोणाची निवड केली? तर आपल्याकडे ऑप्शन आहे गोपाल, धर्मपाल, गोविंद आणि देवपाल. तर बंगाल प्रदेशातील सर्व राजांनी मिळून कोणाची निवड केली होती? तर गोपाल याची निवड केली होती. म्हणून ऑप्शन 1 या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट असणार आहे. चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय आपला? तर पुढचा प्रश्न आहे, बंगालमध्ये पाल सत्तेची स्थापना केव्हा करण्यात आली? पुढचा प्रश्न काय आपला? बंगालमध्ये पाल सत्तेची स्थापना केव्हा करण्यात आली? तर ऑप्शन 1 आहे आपल्याकडं इसवी सन 1191, ऑप्शन 2 इसवी सन 850, ऑप्शन 3 इसवी सन 794 आणि इसवी सन 4 नंबरचा ऑप्शन आपल्याकडे आहे इसवी सन 725. तर बंगालमध्ये पाल सत्तेची स्थापना केव्हा करण्यात आली होती? तर इसवी सन 725. म्हणून हे या प्रश्नाचं काय असणार आहे? करेक्ट उत्तर असणार आहे. चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे आपल्याकडं, कोणत्या नदीच्या काठी पुंडवर्धनपूर येथे धर्मपालने आपली राजधानी नेली होती? तर ऑप्शन 1 आहे आपल्याकडे गोदावरी, ऑप्शन 2 करतोया, ऑप्शन 3 गंगा आणि ऑप्शन 4 ब्रह्मपुत्रा नदी. तर कोणत्या ठिकाणी आपली राजधानी नेली होती त्याने? तर करतोया या ठिकाणी आपली राजधानी नेली होती. म्हणून ऑप्शन 2 हे या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. 4 नंबरचा प्रश्न आपल्याकडे आहे, धर्मपालने राजा इंद्रयुद्ध याचा पराभव केला. इंद्रयुद्ध टिंबटिंब येथील होता. तर कुठला होता? तर ऑप्शन 1 आहे आपल्याकडं पुंडल वर्धनपूर, दुसरा ऑप्शन आहे प्रतिहार, तिसरा ऑप्शन आहे कन्नौज आणि चौथा ऑप्शन आहे राष्ट्रकूट. तर मग इंद्रयुद्ध कुठला होता? तर कनौज इथला होता. म्हणून ऑप्शन 3 या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट असा आन्सर असणार आहे.
चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न, नागभटने मंगोर येथे कोणत्या राजाचा पराभव केला? तर नागभट्टाने मंगोर येथे कोणत्या राजाचा पराभव केला होता? तर ऑप्शन 1 काय आपल्याकडं की धर्मपाल, ऑप्शन 2 इंद्रयुद्ध, ऑप्शन 3 देवपाल आणि ऑप्शन 4 काय गोपाल. तर कोणत्या राजाचा पराभव केला होता त्याने? तर धर्मपाल या राजाचा पराभव केला होता. कोणी केला होता? तर नागभट्टाने. कुठे केला होता? तर मुंगेर येथे. कोणाचा पराभव केला? तर धर्मपाल राजाचा पराभव केला. चला ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. 6 नंबरचा प्रश्न. या ठिकाणी प्रश्न काय सांगतोय की उडीसाचे राज्य पाल राज्यात कोणी समाविष्ट करून घेतले? आता मग आपल्याकडे ऑप्शन काय काय आहे? धर्मपाल, ऑप्शन 2 तिसरा गोविंद, ऑप्शन 3 देवपाल आणि ऑप्शन 4 गोपाल. तर कोणत्या राजाने पाल राज्यात राज्य समाविष्ट करून घेतलं होतं? तर आपल्याकडं देवपाल हा एक त्याचा करेक्ट असा आन्सर आहे. तर कोणत्या राज्याने उडीसा राज्य पाल राज्यात समाविष्ट केले होते? तर देवपालने केले होते. म्हणून ऑप्शन 3 या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट असं आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात राष्ट्रकूट घराण्याचा उदय केव्हा झाला? महाराष्ट्रात राष्ट्रकूट घराण्याचा उदय केव्हा झाला? ऑप्शन 1 आहे 7व्या शतकात, ऑप्शन 2 आहे 12व्या शतकात, ऑप्शन 3 आहे 9व्या शतकात आणि ऑप्शन 4 आहे 8व्या शतकात. तर याचं करेक्ट आन्सर असणार आहे ऑप्शन 4 8व्या शतकात. चला पुढचा प्रश्न पाहू, 8 नंबरचा. बादामी ही मूळ राजधानी कोणाची होती? बादामी ही मूळ राजधानी कोणाची होती? तर ऑप्शन काय काय आपल्याकडं? राष्ट्रकूट, ऑप्शन 2 चालुक्य, ऑप्शन 3 यादव आणि यापैकी सर्व. तर बादामी ही मूळ राजधानी कोणाची होती? तर ती कोणाची होती? चालुक्याची होती. म्हणून ऑप्शन 2 या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया.
राष्ट्रकूट घराण्याच्या कोणत्या राजाने राष्ट्रकूटाची सत्ता कन्नौजपासून रामेश्वरपर्यंत पसरवली? आता कोणता राजा होता की त्याने कन्नौजपासून रामेश्वरपर्यंत राष्ट्रकूट घराण्याची सत्ता पोहोचवली होती किंवा पसरवली होती? तर ऑप्शन काय काय आपल्याकडं? दंतीदुर्ग, दुसरा आहे ऑप्शन पहिला कृष्ण, तिसरा ऑप्शन आहे तिसरा गोविंद आणि चौथा ऑप्शन आहे अमोघ वर्ष. तर कोणत्या राजाने पसरवली होती? तर तिसरा गोविंद हे आपला करेक्ट असा आन्सर असणार आहे, ऑप्शन नंबर 3, की ज्या राजाने कनौजपासून रामेश्वरपर्यंत राष्ट्रकूट घराण्याची काय केली होती? सत्ता पसरवली होती. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया 10 नंबरचा. सोलापूरजवळ मालखेड हे नवे शहर कोणी वसवले? तर ऑप्शन काय काय आपल्याकडं? पहिला कृष्ण, त्याच्यानंतर ऑप्शन 2 तिसरा कृष्ण, ऑप्शन 3 दंतीदुर्ग आणि ऑप्शन 4 अमोघ वर्ष. तर सोलापूरजवळ मालखेड हे नवे शहर कोणी वसवले होते? तर अमोघ वर्ष याने वसवले होते. म्हणून ऑप्शन 4 या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट असा आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे आपल्याकडं, चोळांचे राज्य खालीलपैकी कोठे होते? तर ऑप्शन काय काय आपल्याकडं? तमिळनाडू, केरळ, कर्नाटक आणि महाराष्ट्र. तर मग कुठं होतं चोळांचं राज्य? तर ते होतं तमिळनाडूमध्ये. म्हणून ऑप्शन 1 ह्या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 12. तर प्रश्न क्रमांक 12मध्ये काय दिलेलं आहे? चोळ सत्तेचा संस्थापक कोण होता? तर चोळ सत्तेचा संस्थापक पहिला ऑप्शन आहे आपल्याकडं पहिला राजराज, दुसरा ऑप्शन आहे पहिला राजेंद्र, तिसरा ऑप्शन आहे विजयालय आणि चौथा आहे यापैकी नाही. मग चोळ सत्तेचा संस्थापक कोण होता? तर तो कोण होता? तर विजयालय. म्हणून ऑप्शन नंबर 3 या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न घेऊया.
13 नंबरचा क्वेश्चन, 13 नंबर, चोळांची राजधानी कोणती होती? आता चोळांची राजधानी कोणती होती? तर ऑप्शन काय काय आपल्याकडं? हळेबीड, ऑप्शन 2 तंजावर, ऑप्शन 3 गंगेकोड चुलपुरम आणि ऑप्शन 4 तिन्नेवेली. तर मग याच्यात करेक्ट आन्सर कोणतं आहे की चोळांची राजधानी कोणती होती? तर तंजावर. म्हणून ऑप्शन 2 हे या ठिकाणी करेक्ट असं आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. पहिला राजराज याने खालीलपैकी कोणत्या राजसत्तेचा पराभव केला? तर कोणत्या राजसत्तेचा पराभव केला होता त्याने? ऑप्शन काय काय आपल्याकडे? ऑप्शन 2 गंग, ऑप्शन 3 पांड्य आणि ऑप्शन 4 यापैकी सर्व. की पहिला राजराज याने कोणत्या राजसत्तेचा पराभव केला होता? तर कोणत्या केला होता मग? चेर केला होता, गंगा केला होता की पांड्य केला होता की यापैकी सर्व केला होता? तर पहिला राजराजाने या सर्व सत्तांचा काय केला होता? पराभव केला होता. म्हणून ऑप्शन 4 या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे की पहिला राजराजाने चेर, गंग आणि पांड्य या सत्तांचा काय केला होता? पराभव केला होता. म्हणून 4 हे नंबरचं ऑप्शन या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. 15 नंबर, 15 नंबर, खालीलपैकी कोणत्या चोळ राजाने संपूर्ण श्रीलंका जिंकली होती? तर ऑप्शन काय काय आपल्याकडे? विजयालय, पहिला राजराज, पहिला राजेंद्र आणि पर्याय 2 व 1. मग कोणत्या राजाने संपूर्ण श्रीलंका जिंकली होती? तर याचा करेक्ट आन्सर कोणता आहे? पहिला राजेंद्र. ऑप्शन 3 हे या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न 16 नंबर. थोडा प्रश्न मोठा आहे, पहिले प्रश्न वाचतो त्यानंतर ऑप्शन बघूया. 16 नंबरचा प्रश्न आहे, चोळ राजा पहिला राजेंद्रने बंगाल व मलयाचा द्वीपकल्प जिंकल्यानंतर कोणती नवीन राजधानी उभारली? आता चोळ राजा पहिला राजेंद्रने बंगाल व मलयाचा द्वीपकल्प जिंकल्यानंतर कोणती नवीन राजधानी उभी केली होती किंवा उभारली होती? तर ऑप्शन काय काय आपल्याकडे? तर ऑप्शन आहे आपल्याकडे गंगेकोड चोलपुरम, दुसरा ऑप्शन आहे तंजावर, तिसरा ऑप्शन आहे तिन्नेवेली, चौथा ऑप्शन आहे कांचीपुरम. तर चोळ राजा पहिला राजेंद्रने बंगाल व मलयाचा द्वीपकल्प जिंकल्यानंतर त्याची राजधानी कुठे नेली होती? तर ऑप्शन 1 काय आपल्याकडं? गंगे कोड चोलपुरम. चला पुढचा प्रश्न बघूया. 17 नंबरचा प्रश्न. प्रश्न काय सांगतोय या ठिकाणी, भारताच्या इतिहासात पहिली मोठी आरमार मोहीम कोणी हाती घेतली होती? तर या ठिकाणी पहिली मोठी आरमार मोहीम हाती घेतली होती तर त्यामुळे या ठिकाणी ऑप्शन काय काय आपल्याकडं? सिद्धी जोहर, ऑप्शन 2 छत्रपती शिवाजी महाराज आणि ऑप्शन 3 पहिला राजेंद्र, ऑप्शन 4 राजा भोज. तर याचा करेक्ट आन्सर असणार आहे पहिला राजेंद्र. त्याने काय केली होती? तर आरमार मोहीम हाती घेतली होती. चला पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणी चोळांची सत्ता संपुष्टात आणली? तर ऑप्शन काय काय आपल्याकडं? अल्लाउद्दीन खिलजी, मोहम्मद गौरी, ऑप्शन 3 मलिक काफूर आणि ऑप्शन 4 यापैकी नाही. तर मग कोणी चोळांची सत्ता संपुष्टात आणली होती? तर मलिक काफूरने आणली होती. म्हणून ऑप्शन नंबर 3 या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. 19 नंबरचा प्रश्न, इसवी सनच्या 11व्या शतकात खालीलपैकी कोणाची सत्ता ऱ्हास पावली? तर 11व्या शतकात कोणाची सत्ता ऱ्हास पावली होती? तर ऑप्शन काय आहे? गहडवाल, ऑप्शन 2 परमार, ऑप्शन 3 चौहान आणि ऑप्शन 4 प्रतिहार. तर कोणाची सत्ता ऱ्हास पावली होती? तर प्रतिहार यांची सत्ता काय झाली होती? 11व्या शतकात ऱ्हास पावली होती. पुढचा प्रश्न, 20 नंबरचा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय की गहडवाल घराण्याचा संस्थापक कोण होता? तर या ठिकाणी काय विचारलेलं आहे? संस्थापक विचारलेला आहे आणि कशाचा? तर गहडवाल घराण्याचा. मग आपल्याकडे ऑप्शन काय काय आहे? गोविंद चंद, त्याच्यानंतर सेकंड नंबरचा ऑप्शन आहे चंद्रदेव, तिसरा ऑप्शन आहे तिसरा गोविंद आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे देवचंद. तर गहडवाल घराण्याचा संस्थापक कोण होता मग? तर गहडवाल घराण्याचा संस्थापक होता चंद्रदेव, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 हे या ठिकाणी करेक्ट आन्सर असणार आहे. चला ठीक आहे, या ठिकाणी आपले प्रश्न झालेले. काही प्रश्न आपण पुढच्या भागात पाहूया. व्हिडिओ कसा वाटला किंवा काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील भागात. जय हिंद.